केंद्र सरकारने महाराष्ट्रातील दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांचं कर्ज पुनर्गठित करण्याचा आणि कर्जाला वसुलीसाठी स्थगिती देण्याचा शासनादेश जारी केलेला आहे. शेतकऱ्यांचा भ्रमनिरास करणारा अशा प्रकारचा हा शासनादेश आहे. ज्या प्रकारचा दुष्काळ आज महाराष्ट्रात आहे त्यामुळे सबंध शेती मातीमोल झालेली आहे. घेतलेलं कर्ज एक प्रकारे मातीत वाया गेलेलं आहे. अशा पार्श्वभूमीवर संपूर्ण कर्ज शेतकऱ्यांचं माफ करणं हाच खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना दिलासा होता. मात्र आजच्या शासनादेशामुळे शेतकऱ्यांच्या ह्या मात आशा या अक्षरशः मातीमोल झालेल्या आहेत. शेतकऱ्यांना कर्जाच्या पार्श्वभूमीवर जे लोक नियमित कर्ज भरतात त्यांना पन्नास हजार रुपयाचं अनुदान देऊ अशी सलग तीन अर्थसंकल्पामध्ये सरकारने घोषणा केलेली होती. आता चौथा अर्थसंकल्प येईल याची साधी अंमलबजावणी सुद्धा आजपर्यंत राज्य सरकारने केलेली नाही. हा सुद्धा शेतकऱ्यांसाठी अत्यंत वाईट अशा प्रकारचा संकेत आहे. सरकार पठाणी वसुली करतंय, कर्जाचं पुनर्गठन करून एक प्रकारे आजचं मरण हे शेतकऱ्यांच्या माथी पुढे ढकलण्याचं हे धोरण आहे. सरकारने याचा पुनर्विचार करावा आणि दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर केवळ पुनर्गठन नव्हे संपूर्ण कर्ज शेतकऱ्यांचं माफ करावं अशी मागणी किसान सभेच्या वतीनं आम्ही करतो आहोत.